नमस्कार, मी अमोल बावडेकर. तुला जपणार आहे ही मालिका आता 17 तारखेपासून सुरू होते आणि त्यामध्ये मी एक निगेटिव्ह भूमिका करतोय, बाबा रंगराज. आपल्या समाजात असे काही घटक आहेत की जे खूप पवित्र आणि याचा आपण म्हणू की पांघरूण अंगावर ओढून भाबड्या लोकांना फसवणं काम करतात, असे बरेच आहेत आपण आपल्या समाजात आजूबाजूला बघतो. सो त्याचंच एक प्रतीक मी या मालिकेत दाखवतोय. मी या मालिकेत निगेटिव्ह भूमिका करतोय आणि माझं असं म्हणणं आहे की जसं कडू जिभेला लागल्याशिवाय तुम्हाला गोड काय आहे त्याची चव कळत नाही किंवा दुःख वाट्याला आल्याशिवाय सुखाची किंमत कळत नाही, तर या मालिकेतलं दुःख म्हणा किंवा कडू चव ती मी आहे. तर तुम्हाला बाकीचे गोड लोक बघायला खूप मजा येईल. एक तर विषय खूप वेगळा आहे, असं नाही की असे विषय पूर्वी आलेले नाहीत, परंतु ही जी गोष्ट विणली गेली आहे ही खूप वेगळ्या घाटणीची गोष्ट आहे. बरं, त्याच्याबरोबर जोडीला अत्याधुनिक तंत्रज्ञानसुद्धा आहे आणि इतकं सगळं म्हणजे इतके इफेक्ट्स अमुक तमुक आपण जास्तीत जास्त वेबसिरीजमध्ये बघतो. मला असं वाटतं की झीनी पहिल्यांदाच पुढाकार घेऊन इतक्या वेबसिरीजचा एक लुक तुम्हाला मालिकेत बघायला मिळणार आहे. तो लुक तुम्हाला मालिकेच्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर मला असं वाटतं की नक्की पहा, कारण मला ही खात्री आहे की एकदा तुम्ही पाहायला लागल्यानंतर मध्ये कुठे चुकवणार नाही. हो येतात, कारण कसं असतं की काही वेळेला जिथे VFX करायचं असतं तिथे तुम्हाला दिसत काहीच नसतं, ते स्क्रीनवर दिसणार असतं, ते ॲझ्युम करून तो लुक एक कायमस्वरूपी तसाच ठेवून तुम्हाला तिथे रिॲक्ट करायला लागतं, तसं बोलावं लागतं. किंवा काही ठिकाणी मार्किंग्ज असतात, तर त्या मार्किंग्जला तुम्हाला जिवंत एखादा माणूस किंवा असं करून रिॲक्ट करायला लागतं. अशा बऱ्याच गोष्टी असतात, पण त्या सवयीने किंवा शिकून येतात. त्यामुळे मला असं वाटतं की हे एक वेगळंच काम करण्याचं, जसं आपण म्हणतो की नाटकात काम करणं हा एक वेगळा बाज आहे, टेलिव्हिजनला काम करणं वेगळा बाज आहे आणि फिल्मला तुम्ही उभं राहता किंवा वेबसिरीजला तिथे वेगळा. प्रत्येक ठिकाणी कॅमेरा आणि तुम्ही कुठे ना कुठेतरी दिसत असलात तरी त्याच्यात काम करण्याच्या पद्धतीत कुठेतरी एक टेक्निकॅलिटी येते. ती टेक्निकॅलिटी जपणं हे कलाकाराचं काम आहे आणि मला असं वाटतं की त्यामुळे एक वेगळा प्रकार करायला मिळताना सुद्धा खूप मजा आहे. याचं थोडंसं मी सुरुवात या प्रश्नाची मार्मिक करीन की हा फिटनेस जपण्यासाठी मी प्रचंड खर्च करून घरी एक डॉक्टर अपॉइंट केली आहे, जी की स्वतः डॉक्टर आहे, डायटिशियन न्यूट्रिशन आहे माझी बायको. त्यामुळे अर्धं काम माझं घरी होतं.
ऑफकोर्स ते एक बर्डनही असतं, कारण ती मला मला एक दिवस नाही थकलं, नाही नाही चला उठा, जिमला जा, रनिंग करून या, हे सगळं आमच्या घरात असतं. त्यामुळे मला असं वाटतं की पूर्वी रादर मी कधीच फिटनेस फ्रीक नव्हतो, परंतु माझ्या बायकोमुळे मी खूप फिटनेस फ्रीक झालो आणि मला हे महत्त्व फिटनेस यायला लागल्यावर कळायला लागलं. जोपर्यंत आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही तोपर्यंत आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. पण एकदा तुम्हाला ती सवय लागली चांगली आणि तुम्ही फिटनेस फ्रीक झालात तर डेफिनेटली तुमचं आयुष्य उत्तम सुधारू शकतं. कारण एनर्जी आज तुम्हाला खूप धावपळ करायला लागते, एका सेटवरनं दुसऱ्या सेटवर, दुसरं प्रोजेक्ट आणि कुठे ट्रॅव्हल करून नाटकाचा प्रयोग, हे करताना कुठेही तुमची दमछाक होऊ नये किंवा तुम्हाला शारीरिक इजा होऊ नये यासाठी तुमचा फिटनेस असणं खूप गरजेचं आहे. आणि सुदैवाने आत्ताच्या पिढीला ते पहिल्यापासून माहिती आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आमच्याच लोकांना ते लक्षात आणून द्यायची गरज होती आणि अजूनही आहे, परंतु नवीन पिढीला मला वाटतं चांगल्या प्रकारे माहिती आहे ही गोष्ट. त्यामुळे प्रत्येकाने फिटनेस ठेवा, उत्तम आरोग्य ठेवा, छान राहा. ज्या वेळेला एखादी भूमिका माझ्याकडे येते त्यावेळेला मी एवढंच फक्त बघतो. म्हणजे लोक असं म्हणतात की तू चूज करून घेतो का, प्रत्येक वेळेला वेगळी भूमिका तुझ्या वाट्याला कशी येते? तर माझं म्हणणं आहे की मी चूज वगैरे करणं इतकं फार मोठा झालेलं नाही आहे आणि होऊही नाही. माणसांनी कायम जमिनीवर पाय ठेवलेले बरे. मला असं वाटतं की आधीची भूमिका लगेच परत आपल्या वाट्याला येऊ नये ह्याचं भान मात्र मी ठेवतो. आधी जी काही भूमिका केली असेल तशीच सिमिलर लोकांना वाटू नये याचं कारण असं आहे की वर्षानुवर्ष निगेटिव्ह भूमिका केलेले लोक ज्यावेळेला एखादी पॉझिटिव्ह भूमिका करतात त्यावेळेला लोकांनासुद्धा त्यांच्यावर विश्वास बसायला वेळ जातो. आणि कुठेतरी मला असं वाटतं की एखाद्या टाईपकास्टमध्ये एखादा अभिनेता अडकला जातो दुर्दैवाने. अभिनेता हा प्रत्येक गोष्ट करू शकतो, परंतु तो टाईपकास्टमध्ये अडकला जातो. आणि सुदैवाने मी अजून त्या नादी लागलेलो नाही आहे. परमेश्वराच्या कृपेने दरवेळेला वेगळी भूमिका येते माझ्या वाट्याला आणि मी ती करतोय. मला असं वाटतं कुटुंबासाठी वेळ काढणं म्हणजे श्वासोच्छ्वास घेण्यासारखं आहे. तो काढायसाठी तुम्हाला विचार करायची वेळ नाही आली पाहिजे. तुम्ही जसा सहज श्वासोच्छ्वास करता, तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाही की मला हा घ्यायचा आहे आता श्वास, तितकं सहज जर तुम्हाला तुमच्या कुटुंबाबरोबर राहता येत असेल तरच त्याला अर्थ आहे. मुद्दामून वेळ काढून वगैरे असं जगात काही नसतं आणि जे सांगतात ते खोटं आहे. मालिकेविषयी हेच मी प्रत्येकाला सांगेन की वेगळी गोष्ट आहे आणि वेगळा लुक तुम्हाला मालिकेच्या स्वरूपात येतोय. गोष्ट निराळी आहे, खूप जखडून ठेवणारी गोष्ट आहे. त्यामुळे डेफिनेटली सगळ्यांनी नक्की पहा. 17 तारखेपासून ही मालिका झी टीव्हीवर येते रात्री 10:30 वाजता. आपण रोज रात्री 10:30 वाजता भेटूच.